एक तत्व चित्ती ध्याई जेसू. या घरातली भिक्षा घ्यावीशी वाटत नाही मला.
तर तर घ्यावीशी वाटत नाही म्हणे. का नाही वाटत?
ते तुझ्या वडिलांना विचार.
काय नको यात विचारायला. बाबा काय कुणाला भिक्षा घालू नको म्हणत नाहीत.
पण मला भिक्षा घातलीस तर ते रागवतील तुझ्यावर.
रागाव देत रागाव देत, पण तुझे वडील नाही ना रागावणार?
कशाबद्दल?
माझ्याकडून भिक्षा घेतल्याबद्दल.
मुळीच नाही.
मग झालं तर तुला भिक्षा घालणारच नाही.
मी घेणार नाही.
त्यावर मी तुला सोडणारच नाही.
नाही तर नाही.
असं काय करतोस रे ज्ञानदेव? मी काय कुठे भारी नाही का चांभारी नाही म्हणून माझी भिक्षा घेत नाहीस तू?
बाळ ज्ञानदेव.
काय आई?